नमस्कार. मटकी तुम्ही खूपदा बनवली असेल पण माझ्या या पद्धतीने मटकी बनवाल तर दोन भाकरी नक्कीच जास्त खाल. त्याचबरोबर टिफिनसाठी देखील अतिशय उपयुक्त अशी ही मटकीची भाजी आहे. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी मटकी घेतलेली आहे, मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यानंतर इथे खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण यांचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपण मटकीची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायची मोहरी आणि जिरे. जिरे मोहरी छान असे तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अधूनमधून आपल्याला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा करपणार नाही. तर बघा, इथे कांदा हा अगदी छान असा लालसर झालेला आहे. आता आपण यामध्ये वाटण बनवलं होतं ते टाकायचं आहे. वाटण टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आणि हे वाटण आहे ते देखील तेलामध्ये छान असे परतवून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघा, इथे वाटण छान असं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील यामध्ये परतवून घेऊया. टोमॅटो अगदी मऊसूत असा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे एक चमचा काळं तिखट म्हणजे आपला घरगुती मसाला, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद आणि कोणताही मसाला, मटन मसाला, चिकन मसाला किंवा गरम मसाला टाकायचा आणि परतवून घ्यायचा आहे. सर्व मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मोड आलेली मटकी आणि मटकी यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यानंतर टाकूया दोन चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. रेसिपी अगदी झटपट आहे, अगदी फटाफट अशी तयार होते. सकाळच्या धावपळीमध्ये टिफिनसाठी देखील तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. आता आपल्याला मटकी शिजण्याकरता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ही भाजी जराशी रसरशीतच ठेवणार आहे, जास्त सुकी नाही किंवा जास्त पातळही नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. आता आपण ही मटकी छान अशी मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. तर बघा, इथे मटकी छान अशी शिजलेली आहे. याला कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता अगदी तरीदार अशी रसरशीत आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. मस्त अशी छान तरीदार अशी आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे.
नक्कीच तुम्ही यासोबत दोन भाकरी जास्त खाल इतकी चविष्ट अशी ही मटकीची भाजी आहे. त्यामुळे जरूर ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन आणि भन्नाट अशा रेसिपीमध्ये, त्याचबरोबर झटपट होणाऱ्या आणि हेल्दी अशा रेसिपीमध्ये. चला तर मग तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा. भेटूया पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे इतर रेसिपीज देखील जरूर पहा.